तू राहशील किंवा मी, फडणवीसांना आव्हान देणाऱ्या उद्धव ठाकरेंकडून मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन. राऊत म्हणाले, तोफा थंडावल्या. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे यांनी मंगळवारी 17 डिसेंबर नवनिर्वाचित मुख्यमंत्री devendrafadnavis यांची भेट घेतली. या भेटीची देशभर चर्चा होत आहे. काही दिवसांपूर्वी निवडणुकीच्या प्रचारादरम्यान एकमेकांवर टीका करणारे दोन नेते एकत्र बसून हसत चर्चा करत असल्याचं पाहून अनेकांना धक्का बसला. परंतु हीच महाराष्ट्राची खरी संस्कृती आहे असं हे दोन्ही नेते म्हणाले. दरम्यान उद्धव ठाकरे यांनी काही दिवसांपूर्वी devendrafadnavis यांच्यावर केलेल्या एका टीकेवरून त्यांना प्रश्न विचारला जात आहे. उद्धव ठाकरे यांनी 31 जुलैच्या दिवशी मुंबईतील रंगशारदा सभागृहात एक मेळावा घेतला होता. या मेळाव्यात ते म्हणाले होते, मला आणि आदित्यला तुरुंगात टाकण्यासाठी devendrafadnavis डाव आखत होते, मात्र मी सगळं काही सहन करून उभा राहिलो आहे. आता एकतर तू राहशील किंवा मी राहीन. गीतेमध्ये हेच आहे. अर्जुनानं पाहिलं आहे की त्याच्यासमोर त्याचे नातेवाईकच उभे आहेत, तेव्हा त्यालाही यातना झाल्या होत्या, मलाही यातना होत नसतील का? फडणवीसांना तू राहशील किंवा मी राहीन असं आव्हान देणारे उद्धव ठाकरे काल फडणवीसांना भेटल्यानंतर आज प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींवरून यावरून शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांना प्रतिक्रिया विचारली असता राऊत म्हणाले, ते प्रचार काळात केलेलं वक्तव्य होतं.
नाही, जोरदार चर्चा करायला काहीच हरकत नाही, पण महाराष्ट्राला एक राजकीय संस्कृती आणि संस्कार आहे. माननीय उद्धव ठाकरे माजी मुख्यमंत्री आहेत, विधिमंडळाचे सदस्य आहेत, ते नागपूरला गेले आहेत, नवीन सरकार स्थापन झालेलं आहे. प्रचाराच्या व्यासपीठावरच्या ज्या तोफा असतात त्या थंड पडलेल्या आहेत. महाराष्ट्रात नवीन सरकार स्थापन झालं आहे, त्यांनी उत्तम प्रकारे राज्याच्या हिताचं काम करावं, महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या कल्याणाचं काम करावं, असं शुभेच्छा देण्यासाठी माजी मुख्यमंत्री गेले असतील तर त्यात फार मोठी खळबळ माजण्याचं कारण नाही. किंबहुना देवेंद्रजी फडणवीस हे जेव्हा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली तेव्हाही त्यांनी राज्याच्या सर्व मुख्यमंत्र्यांना फोन करून त्यांच्या शुभेच्छा घेतल्या. मग त्यात शरद पवार जे असतील, पृथ्वीराज चव्हाण असतील, अशोकराव चव्हाण असतील, त्यानंतर उद्धव ठाकरे साहेब असतील. ही पद्धत आहे महाराष्ट्रामध्ये.
पण ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं कीव येते त्यांचे असं विरोधक म्हणतायत तुमचे काल त्यांच्या भेटीनंतर.
नाही, नाही, तुम्ही असं कोणतं हिंदुत्व धरून ठेवलं आहे? शिवसेना, माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेनेनं कधीही आपल्या मूळ विचारापासून अजिबात फारकत घेतलेली नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.